नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
जगद्गुरू नरेंद्रचार्य महाराज संस्थान आयोजित रक्तदान महायज्ञ हा उपक्रम कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री abdul sattar यांनी व्यक्त केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून आयोजित शिबिरात वैद्यकीय दृष्ट्या ज्यांना रक्तदान करणे शक्य आहे त्यांनी रक्तदान करावे असे आवाहन देखील abdul sattar यांनी केले. तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा हा श्री narendrachary maharaj यांनी दिलेला गुरुमंत्राला समोर ठेवून राज्यासह इतर राज्यात आयोजित रक्तदान महायज्ञ या शिबिरातून 1 लाखाहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून विश्वविक्रम केला. या समाजाभिमुख उपक्रमातून गरजूंना जीवदान मिळेल असा विश्वास देखील abdul sattar यांनी व्यक्त केला. पुढे बोलताना abdul sattar म्हणाले की जगद्गुरू narendrachary maharaj यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या या उपक्रमामध्ये शाळा, दर्शन सोहळे आणि इतर कार्यक्रम यांचा समावेश आहे. त्यात ग्राम स्वच्छता अभियान, शैक्षणिक उपक्रम, रक्तदान शिबिर, वैद्यकीय उपक्रमांतर्गत दवाखाना, मरणोत्तर देहदान, रुग्णवाहिका सेवा, राज्यातील महामार्गावर कार्यरत असलेल्या रुग्णवाहिका 24 तास सेवेत कार्यरत आहे. हे सर्व उपक्रम कौतुकास्पद आहेत. शहरातील छत्रपती शाहू महाराज सामाजिक सभागृहात जगद्गुरू narendrachary maharaj संस्थान आयोजित रक्तदान महायज्ञ शिबिराचे उद्घाटन abdul sattar यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच या शिबिरातील रक्तदात्यांना आमदार abdul sattar यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या प्रसंगी मनोगत व्यक्त करीत असताना abdul sattar बोलत होते. या प्रसंगी सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर abdul sattar, शिवशारदा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव कृष्ण लहाने यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सुरेश गावाने, आत्माराम पालोदकर, राहुल मोरे, अनिल खंबाट, ज्ञानेश्वर मालोदे, अशोक मुर्मे, रामराव शिंदे, धर्मराज पाटील, सचिन एंडोले, अमर सिंग राजपूत, सुनील जयस्वाल, काकाजी कोळते, सांडू सपकाळ, भागवत जाधव, कृष्णा माने, गणेश गव्हाणे, पंचफुलाबाई मुर्मे, शारदाबाई पाटील, सविताबाई मालोदे, कमलाबाई खिल्लारे, गंगासागरबाई कोळते, सुलोचनाबाई कदम, सारिकाबाई एंडोले आदींनी परिश्रम घेतले आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.